आता ह्या दुधी भोपळा लावल्यानंतर काय करायचं की पहिला जो वेल निघल असा, ह्याचे तेरा पानं मोजायचे. तेरा पानानंतर त्याचा शेंडा जो असतो तो असा खुडून टाकायचा, असा कट करायचा. हा तेरा पानानंतर खुडल्यानंतरचा परिणाम काय माहिती आहे का, एक डाव्या साईडला जाणारी फांदी ठेवायची, एक उजव्या साईडला जाणारी फांदी ठेवायची. आता याचा फायदा कसा आहे, आणि हे दोन फांद्या ठेवल्यानंतर इथं जे निघणारे हे असतात बेचक्यामध्ये ते कट करायचे, फक्त हे कट करायचे, म्हणजे इथं वाढू द्यायचं नाही, सगळी ताकद ह्या दोनच फांद्यामध्ये वाढवू द्यायची. ह्या दोन फांद्या वाढल्यानंतर याला पण तेरा पानं येऊ द्यायची, चौदा पा चौदावा पानाचा शेंडा पूर्ण खुडायचा, हे बाई खुडलेला आपण ह्याचा. तर एका ठिकाणी त्याला दोन दोन फळं लागतात ह्याच्यावर, जशी जशी पुढं जाईल त्याला दोन दोन फळं लागतात, एका पानागणित फ फळ लागतं ते. तर फळाची संख्या जर वाढवायची असेल तर ह्याला थ्री जी कटिंग म्हणतात. थ्री जी कटिंग ही कोणत्या वेलामध्ये फायदेशीर होते, कोणत्या यालामध्ये. आता हे बघा, ह्याला किती माल आहे वालाच्या शेंगाला. हा एकच एकच वेल आहे, एकाच वेलाची जवळपास आम्ही शंभर फळं काढून नेलेत. आणि आता फक्त तुम्ही फिरवा किती माल आहे ह्याला. हे बा हे बा हे बा, म्हणजे तुम्ही तोडायला कंटाळताल. हे हे बा एकच फळ आहे.
बरोबर.
हा हा आणि हा देशी दुधी भोपळा आहे. हा हा काही संकरित नाही, हा बारीकच राहणार. आणि हा चवदार खायला आणि याचा रस जर पिलं तर अनेक रोपा रोगावर हा उपायकारक आहे.